मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षण आंदोलन जे सामाजिक आंदोलन आहे ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि एक मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने कायम या आंदोलनाच्या बाजूने भूमिका घेतलेली. संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आणि त्याच्या आधीपासून मराठा समाजाच्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण एकंदरीत गेल्या दहा वर्षात आंदोलक म्हणजे सरकारचा शत्रू अशी एक मानसिकता या राज्यात तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जी गावच्या प्रकल्पाला धरून एका शेतकऱ्यांनी जलसमाधीचा अल्टिमेटम दिलेला असताना सुद्धा सरकारने कोणतीही त्या ठिकाणी नैतिकता बाळगली नाही, प्रशासनाने नैतिकता बाळगली नाही आणि तो आंदोलक वाहून गेला. आणि आजही मनोज जरांगे आणि त्यांचं जे काही आंदोलन आहे दोन महिन्यापासून सातत्याने अल्टिमेटम देऊन सुद्धा त्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्याने बघितलं गेलं नाही. आज हे आंदोलन निघालेलं असताना आम्हाला कुठंतरी शंका निर्माण होते की याच्यात सरकारने त्या आंदोलनाचं स्वागत केलं पाहिजे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि तिथं येण्यापासून कुणालाही रोखलं जाऊ नये अशी सरकारची भूमिका असली पाहिजे. आणि आंदोलन काही पहिल्यांदा होत नाही. नाशिकवरून शेतकऱ्यांचं किसान आंदोलन जे निघालं होतं त्यात लाखो आदिवासी आणि शेतकरी सामील होते. आंबेडकर भवन बचाव आंदोलन लाखो लोकांचं त्या ठिकाणी भीमसैनिकांचं आंदोलन झालं. तर म मुंबईमध्ये लाखो लोकांचं आंदोलन हे पहिल्यांदा होत नाही, पण याच आंदोलनाला का रोखलं जात आहे हा प्रश्न आम्ही या ठिकाणी व्यवस्थेला विचारतोय. आज आम्हाला काही बॅनर दिसत आहेत सरकारच्या आणि भाजपच्या वतीने मुंबईच्या दिशेने लागलेले. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना शिवी दिली आणि त्या शिवीचं भांडवल केलं, जी की शिवी दिलेलीच नाही. मराठवाड्याच्या मायबोलीतून जो शब्द आहे तो शब्द आला असेल, पण त्यात सुद्धा त्याचं एक नेरेटिव्ह सेट करून आज मुंबईमध्ये भाजपाकडून काही मुख्यमंत्र्याच्या फोटोसहित बॅनर लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला शंका आहे की मुंबईमध्ये मराठा आंदोलकासोबत दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारने कालपासून अचानक शिष्टमंडळ पाठवण्याचं सुद्धा रद्द केलं, मंत्री पाठवण्याचं सुद्धा रद्द केलं आणि कुठंतरी हे आंदोलन चिरडून कसं टाकता येईल हाच या व्यवस्थेचा एकंदरीत मुंबईमध्ये प्रयत्न दिसतोय. आणि त्याच्यामुळं आमची मागणी आहे की सरकारने आंदोलकांना शत्रू समजू नये, त्यांच्या मागण्या समजून घ्याव्यात, त्यांचं स्वागत करावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून जो लाड लढ्याचा अधिकार आहे तो त्या ठिकाणी त्यांचा बहाल करावा, असं सुद्धा आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतोय. सरकारचे प्रतिनिधी या आंदोलनाच्या विरोधात व्यक्तिगत टीका करतायत, त्याच्यात नितेश राणेची टीका असेल, चित्रा वाघ यांची टीका असेल, फुके यांची टीका असेल, लक्ष्मण हाके तर दंड थोपटायला लागलेत, काट्या काढायला लागलेत, चॅलेंज करून सरकारला त्या ठिकाणी ग कायदा व सुव्यवस्था बिघडायला लागलेत. त्याच्यामुळे हे गृह विभागाच्या आणि सरकारच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. एखादं आंदोलन चिरडवण्यासाठी अशा पद्धतीने सरकारने प्रयत्न करणं हे दुर्दैवी आणि याच्यातून सामाजिक सलोखा बिघडून महाराष्ट्राचा दंगलीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याच्यामुळे दंगली होऊ नयेत यासाठी सरकारने भूमिका घ्यावी, हेच आमचं या माध्यमातून आव्हान आहे.